नमस्कार, शासन GR युट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारचा सरकारी कर्मचारीबाबत मोठा निर्णय, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. नवीन निवृत्त वेतन योजना लागू असणाऱ्या महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना युनिफाईड पेन्शन योजना विकल्प सादर करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक पंचवीस आठ पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाने लागू करण्यात आलेल्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना युनिफाईडचा विकल्प निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यासंदर्भात दिनांक वीस एक पंचवीसची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. तसेच पेन्शन विधी नियामक व विकास प्राधिकरण नवी दिल्ली यांनी दिनांक एकोणीस तीन पंचवीस व दिनांक सव्वीस सहा पंचवीसच्या अधिसूचनेद्वारे पेन्शन नीती विनियामक व विकास प्राधिकरण नियम दोन हजार पंचवीस जारी करण्यात आला आहे. त्यानुसार यू पी एस योजना दिनांक एक चार पंचवीस पासून अंमलात आली असून दिनांक तीस नऊ पंचवीस पर्यंत केंद्र सरकारी अधिकाऱ्यांना यू पी एस निवडण्याबाबतचे विकल्प सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील ज्या अधिकाऱ्यांना एन पी एस लागू आहे त्यांना युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये सहभागी व्हायचे असल्यास त्यांचे विकल्प सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. यामध्ये विकल्प सादर करण्याबाबतचे नमुने, कार्यपद्धती नमूद करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.